नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण बघणार आहोत की आगामी एक ते दोन महिन्यामध्ये कोणकोणत्या वेगवेगळ्या पदांची भरती, वेगवेगळ्या पदांची जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्यवस्थित कोणकोणते पद आणि त्याची भरती येऊ शकते हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. क्लिअर आहे? चलो, तर तलाठी भरती बॅच आपण चालू केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची ही बॅच असणार आहे. सर्व विषय तुम्हाला डिटेलमध्ये शिकवले जातील, पीडीएफ नोट्स असतील, टेस्ट सिरीज असेल. त्याच पद्धतीने महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. ज्यांनी अजूनही बॅच जॉईन केली नाहीये त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, बॅच जॉईन करा किंवा तुम्ही आपलं उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरवरून. तिथे तुम्हाला खूप सारे फ्री डेमो लेक्चर दिसतील, ते एकदा सर्वांनी बघायचे आहेत आणि त्यानंतर बॅच जॉईन करायची आहे. क्लिअर आहे? चलो, तर आपण जसं की आपल्या सर्वांना माहिती, आगामी काळामध्ये महत्त्वाच्या कोणकोणत्या जाहिराती येण्याची शक्यता आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं नगर परिषद भरती. लक्षात ठेवा, नगर परिषद भरती लवकरच येणार आहे. आलं लक्षामध्ये? त्यामुळे ज्या जेही विद्यार्थी मित्र या परीक्षेची तयारी करत असतील त्यांनी लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करायची आहे. लवकरच ही भरती येताना तुम्हाला दिसून येणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर तलाठी भरती देखील विद्यार्थी मित्रांनो, तलाठी हे सुद्धा लवकरात लवकर भरती येण्याची शक्यता आहे. आलं लक्षामध्ये? आता अंगणवाडी पर्यवेक्षिका याबद्दल जे विद्यार्थी मित्र विचारतात सारखे किंवा भरपूर सारे कॉल येत आहेत, तर लक्षात घ्या, अंगणवाडी पर्यवेक्षिका जे आपलं शहरी प्रकल्प आहे त्याची सरळ सेवेची जाहिरात आलेली आहे, परीक्षा पण झाली, निकाल पण लागला. आता सध्या शहरी प्रकल्प जे आहेत म्हणजे नागरी प्रकल्प आपण ज्यांना म्हणतो त्यांच्या अंतर्गत भरतीचे तयारी चालू आहे, म्हणजे जाहिरात आलेली आहे आणि फॉर्म सुद्धा भरून घेतलेले आहेत. मग आता पुढे येणारी जी भरती असणार आहे तर अंगणवाडी पर्यवेक्षिका ग्रामीण सरळ सेवा आणि ग्रामीण अंतर्गत भरती असणार आहे, ती सुद्धा विद्यार्थी मित्रांनो लवकरात लवकर येणार आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, अंतर्गत भरतीसाठी जी वयोमर्यादा असेल, शिक्षणाची अट असेल, त्या संबंधी कोर्टाचा निकाल आलेला आहे, परंतु जी आर अजून आलेला नाहीये, त्यामुळे थोड्याफार वेळ लागू शकतो. परंतु अंगणवाडी पर्यवेक्षिका ग्रामीण सरळ सेवा आणि अंतर्गतची भरती शंभर टक्के येणार आहे. त्याबद्दल आपण एक व्हिडिओ देखील बनवला आहे, तो व्हिडिओ सर्वांनी एकदा बघा, तुमच्या लक्षात येईल. क्लिअर सर्वांना? म्हणजे आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका अंगणवाडी पर्यवेक्षिका हे सुद्धा तुम्हाला काय करायचंय, लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर सर्वांना? त्यानंतर महानगरपालिका, महानगरपालिका ज्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे ठाणे महानगरपालिका जी आहे खूप मोठी जाहिरात आहे, जवळपास सतराशे पदांची जाहिरात असेल.
तर ही सुद्धा जाहिरात लवकरात लवकर काय होईल, प्रसिद्ध होईल. त्यामुळे सर्वांनी तयारी आपली चालू ठेवायची आहे, आपला अभ्यास सर्वांनी चालूच ठेवायचा आहे. कोणतीही जाहिरात आली म्हणजे आपण ज्याही परीक्षेची तयारी करताय, जाहिरात आली आपला अभ्यास तयार पाहिजे, आपण रेडी पाहिजे, जेणेकरून काय या वर्षी आपल्याला आपली पोस्ट मिळवता येणं गरजेचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्याच पद्धतीने जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची तयारी करतायत, पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना सुद्धा लवकरात लवकर ही जाहिरात येणार आहे. त्यानंतर आहे महत्वाचं वनरक्षक भरती. वनरक्षक वनरक्षक यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, वनरक्षक आणि वनसेवक अशा पद्धतीने काय येणार आहे, ही जाहिरात येणार आहे. ती सुद्धा लवकरात लवकर येईल, त्यामुळे सर्वांनी अभ्यासाला आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. आरोग्य विभागातील भरती सुद्धा आपल्याला आरोग्य विभाग आरोग्य विभागातील भरती सुद्धा आपल्याला लवकरात लवकर विद्यार्थी मित्रांनो ही जाहिरात सुद्धा दिसणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर वेगवेगळे जे कृषी विद्यापीठ आहेत, काही कृषी विद्यापीठांचे भरती सुद्धा विद्यार्थी मित्रांनो येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचंय हे लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? प्रामुख्याने हे मी असेच सर्व सांगितलेत की ज्यावर लवकरात लवकर जाहिरात येणार आहे. कोणकोणते? नगर परिषद असेल, तलाठी भरती असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल, त्याचबरोबर ठाणे महानगरपालिका आणि इतर महानगरपालिका ज्या आहेत नाशिक, संभाजीनगर यांची सुद्धा जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होईल. पोलीस भरती आपल्या सर्वांना माहिती आहे. वनरक्षक आणि आरोग्य विभाग यांची सुद्धा जाहिरात काय आपण लवकरात लवकर अपेक्षित आहे. क्लिअर आहे सर्वांना? तर जसंही आपल्याला याबद्दल डिटेलमध्ये काही माहिती मिळेल आपण काय करूयात, यावर एक महत्वाचा अजून डिटेल प्रत्येक परीक्षा समजा जाहिरात आली की आपण त्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून सर्व माहिती आपल्याला मिळेल. क्लिअर आहे सर्वांना? जसं की सध्या डी एम ई आर ही जाहिरात आलेली आहे, फॉर्म सुद्धा आपल्या विद्यार्थी मित्रांनी भरलेले आहेत, तर त्यासाठी आपण बॅच चालू केलेली आहे. डी एम ई आर भरती दोन हजार पंचवीस यामध्ये भरपूर सारे पद आहेत, जसं प्रयोगशाळा सहाय्यक आहे, समाजसेवा अधीक्षक आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, औषध निर्माता, क्ष किरण तंत्रज्ञ आणि ई सी जी तंत्रज्ञ यापैकी बऱ्याचशा बॅचेस आपण चालू केलेल्या आहेत. या बॅचेसमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण तांत्रिक टेक्निकलचा जो सिलेबस आहे ना तो सिलेबस सर्व व्यवस्थित कव्हर करून घेणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पीडीएफ नोट्स सुद्धा मिळतील आणि टेस्ट सिरीज सुद्धा असणार आहे. लक्षात ठेवा, डी एम ई आर भरतीसाठी ज्याही विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरलेत, जेही तयारी करतायत त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर काय करायचं आहे, बॅच जॉईन करून घ्यायची आहे. तुम्हाला शंभर टक्के या बॅचचा फायदा होईल, कारण की यामध्ये टेक्निकल सिलेबस सर्व कव्हर होईल, नोट्स पण मिळतील आणि टेस्ट सिरीज पण असणार आहे. समजलं सर्वांना? आणि ज्यांनी अजूनही बॅच जॉईन केली नाही, UTKARSH INSTITUTE हे आपलं ॲप आहे प्ले स्टोअरवर, ते डाउनलोड करून घ्या, बॅच जॉईन करून घ्या, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. जसं आपल्याकडे डिटेलमध्ये माहिती येत राहील, आपण त्यावर एक महत्त्वाचे अपडेटेड अपडेटेड व्हिडिओ बनवत राहणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना? चलो तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि सर्वांनी एकदा चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. क्लिअर आहे? चलो भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Thank you.